नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुशील पवार, jayavanti academy या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत मुद्रांक शुल्क विभाग गट ड जी भरती 2025मध्ये आहे, त्याचे नुकतेच पेपर आता 15 दिवसावर येऊन पोचले. 15 दिवसानंतर तुमचे पेपर असेल, 1 ते 8 तारखेदरम्यान हे पेपर आहे तुमचे. आणि हे पेपरमध्ये पेपर IBPS घेणार आहे. पेपरला 5 ऑप्शन असणार आहे, पण प्रत्येकच पेपर IBPS जे घेते त्यामध्ये प्रत्येकच पेपरला 5 ऑप्शन देत नाही. आत्ताच IBPSने शिक्षक भरती कंडक्ट केली ज्यामध्ये 4 ऑप्शन होते आणि इथे तुम्हाला गड्डला किती ऑप्शन असणार आहे, आता 5 ऑप्शन असणार आहे. ठीक आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल माझ्या तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. ठीक आहे, आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही गोंधळून जायचं नाही. IBPS ही 10वी बेसवर गड्डची परीक्षा भरती आहे, म्हणजेच खूप अवघड प्रश्न येणार नाही, पण हे बेसिक बेसिक प्रश्न आहे जे तुम्हाला आलेच पाहिजे आणि हे IBPSनंच विचारलेले क्वेश्चन आहे जे आता मी पुढे घेणार आहे. इथे भरपूर क्वेश्चन दिसतील तुम्हाला. आता हे सगळे क्वेश्चन आपण सॉल्व करणार आहोत. व्हिडिओ आवडला तरच लाईक करा आणि जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बघा, तर पहिला प्रश्न आपण घेणार आहोत. इथे पहिला प्रश्न तुम्हाला दिसतोय. बघा, पहिला प्रश्न आहे, एका वर्तुळाकार टेबलाभोवती A B C D E, A B C D E ही 5 मुले अशा प्रकारे बसली आहेत की त्यांचे तोंड केंद्राकडे आहेत. सगळ्यात आधी नवीन पोरांना सांगतो, जे म्हणते तसं करा. वर्तुळ म्हटलं तर काय करा, तुम्ही वर्तुळ काढून घ्या, एक वर्तुळ काढलं. ठीक आहे, आता काय म्हटलं, वर्तुळ काढलं आणि याला काय म्हणते, केंद्रबिंदू आहे. ठीक आहे, केंद्रबिंदू दिलं. त्यानंतर म्हटलं आहे आपल्याला वर्तुळाकार टेबलाभोवती 5 मुलं बसले. 5 म्हटलं तर 5 बिंदू दाखवून द्या, 1 2 3 4 आणि 5. हे 5 जण या टेबलाभोवती बसले, एकामेकाकडे तोंड करून, वर्तुळाकार केंद्राकडे तोंड करून बसले आहे. पहिलं वाक्य वाचा आता. आता ए आणि सी शेजारी आहेत. ए आणि सी काय, शेजारी. शेजारी म्हणजे जवळजवळ असणारे. मग कुठे या 5 पैकी कुठेही तुम्ही हे देऊ शकता, इथे देऊ शकता, कुठेही देऊ शकता. मग आपण इथे देऊ ए, ठीक आहे, आणि याला देऊ सी. काय म्हणते, शेजारी आहे, जवळजवळ आहे, बरोबर आहे. पुढे काय म्हणते, बी आणि ई हे शेजारी आहेत. बी आणि ई शेजारी, या 5 या उरलेल्या 3 ठिकाणापैकी कुठेही देऊ शकतो. पण सगळ्यात महत्त्वाचं असते या पॅटर्नमध्ये शेवटपर्यंत वाचत जाणं. पुढे वाचा, हे कुठेही देऊ नका. आता पुढे वाचा. ई आणि डी हे शेजारी नाहीत म्हणते, हे पण जाऊ द्या, आपल्याला एक वाक्य भेटतो पुढे. बी आणि सी हे देखील शेजारी नाही. बी आणि सी सुद्धा काय नाही आहे, शेजारी नाही आहे. आता एक महत्त्वाचा पॉईंट आहे बघा इथे, डी हा ए आणि बी यांच्या दरम्यान बसला आहे. डी काय केला आहे, ए आणि बीच्या मध्ये बसला आहे. आता ए कुठं आहे तुम्हाला दिसतंय, ए हा इथे आहे, बरोबर. आणि ह्यांच्यामध्ये कोण बसला आहे, बी कुठे असेल, इथे असेल. आणि या दोघांच्या मध्ये कोण बसला आहे, डी. मग दोघांच्या मध्ये कोण येणार आहे इथे, हा आला डी. ठीक आहे, इथे ए आहे, इथे ए आहे, इथे बी आहे, ह्यांच्यामध्ये डी बसला आहे. ठीक आहे, पुढे बघा काय म्हणते, ए आणि बीच्या मध्ये बसला आहे, तर बीच्या शेजारी कोण आहे. आता बाकीचे उरले किती ठिकाण, एकच उरला. कोणता उरला, हा वाला, हा वाला उरला. आणि काय म्हटलं आपल्याला, 5 जण आहे. किती जण झाले, ए झाला, बी झाला, डी झाला, सी झाला, 4 झाले. उरला कोण, ई. मग ईला इथे मांडून द्या. ठीक आहे, मांडले. आता प्रश्न काय, तर बीच्या शेजारी कोण आहे, बीच्या शेजारी कोण आहे, बीच्या शेजारी कोण आहे, एक हा ई आहे आणि हा डी आहे. मग बघा इथे उत्तरसुद्धा ई आणि डी दिलं आहे. मधले वाक्य वाचायची गरज नाही. आता बघा बी आणि ई हे शेजारी आहेत म्हणते, बी आणि ई शेजारी आहे का, आहे. इथे बी आहे, इथे ई आहे, दोन्ही शेजारी आहे. झालं, एवढं सोपं गणित आहे. मग दुसरा प्रश्न बघू आता, जर समजलं नसेल तर परत सांगतो. वर्तुळ काढायचा, वर्तुळाकार म्हटले 5 जण आहे, 5 बिंदू देऊन द्यायचे. 5 जणांपैकी सगळ्यात महत्त्वाचा पहिला ए आणि सी शेजारी आहे म्हटले, मांडलं होतं आपण इथे. ठीक आहे, जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. अजून एक नेक्स्ट क्वेश्चन घेणार आहोत आपण. बघा नेक्स्ट पण 5 जणांचंच आहे. IBPS जेव्हा क्लास 3चे घेते पेपर त्यावेळेस ती 8-8 जणं टाकतात, पण इथे किती आहे, 5च आहे. बघा तर हा प्रश्न सोडवू आपण. इथे काय म्हटलं आहे, ए बी सी डी आणि ई हे 5 जणं एका रांगेत आहे म्हणते. आता वर्तुळाकार आहे का, नाही. आता काय आहे, रांगेत आहे. मग एक रांग काढू आपण, ही रांग काढली. ठीक आहे, हे काय 5 जणं एका रांगेत आहे. ए हा डावीकडून तिसरा असून, आता पहिली गोष्ट लक्षात घ्या, ही कधी इकडे उजवी बाजू असते, काय असते, उजवी. त्यानंतर इकडे काय आहे, ही डावी असेल, ही उजवी असेल तर ठीक आहे, डावी. आता मांडून दिलं. आता काय म्हटलं, 5 जण आहे तर 5 बिंदू दाखवा इथे, 5 बिंदू, 1 2 3 4 5, 5 बिंदू मांडले. ठीक आहे, आता काय म्हणते, ए हा डावीकडून तिसरा आहे. आता डावी बाजू ही आहे आपली, बरोबर, इथून तिसरा, मग हा पहिला, दुसरा आणि हा तिसरा कोण आहे, ए आहे, मांडलं इथे एला. ठीक आहे. पुढे काय म्हणते? बी हा त्याच्या शेजारी आहे. आता बी शेजारी आहे म्हणजे इथे पण असू शकतो, इथे पण असू शकतो. ठीक आहे, दोन ठिकाणापैकी कुठेही असू शकतो, पण आपण लगेच मांडायचं नाही कारण कन्फर्म नाही आहे म्हणून. पुढे काय म्हणते? बी हा कोणत्याही टोकावर नाही. बी काय म्हणते? कोणत्याही टोकावर नाही आहे. कोण नाही आहे? बी कोणत्याच टोकावर नाही, म्हणजे इथे पण नसेल आणि इथे पण नसेल. ठीक आहे, मग बी हा दोन्ही टोकावर नाही आहे म्हणजे तो कुठेतरी मध्ये असू शकतो. ठीक आहे, पुढे बघा, पुढे दिलंय आपल्याला अजून ई आणि सी शेजारी आहेत. ई आणि सी शेजारी इथे पण असू शकतो आणि इथे पण असू शकतं, किंवा इथे पण असू शकतं, इथे पण असू शकतं. ठीक आहे, पण आताच लगेच घाई करायची नाही, आपल्याला कन्फर्म नाही आहे. कन्फर्म जे असते ते पहिला मांडायचं असतो गणितामध्ये. ठीक आहे, मग आता हे नाही आहे कन्फर्म, पण ई कोणत्याच, इथे काय म्हटलं, पण इथे बघा, इथे काय दिलं, इथे वाचता येत नाही बघा, पण ई हा कोणत्याही टोकावर नाही आहे. म्हणजे ई म्हणजे या इकडे टोकावर नाही आणि डावीकडे पण नाही टोकावर. डी हा टोकांपैकी एका टोकावर बसला आहे. डी काय म्हणते, दोन्ही टोकापैकी एका टोक्यावर, कुठल्या तरी टोकावर बसला आहे. मग आपण सपोज इथे डी मांडून देऊ. ठीक आहे, जर डी मांडला, पण कारण कन्फर्म आहे, पण तो ईच्या शेजारी नाही म्हणते. डी आहे पण ईच्या शेजारी नाही, म्हणजे आपण जे इथे म्हटलं आहे, इथे जे म्हटलं आहे, इथे ई येऊ शकतो का? मग नाही येऊ शकत, कारण डीचा शेजारी नाही. मग ई कुठं असू शकतो? इथे आता मागे या, इथे हा वाक्य दिसतोय, हा खालचा ई आणि सी शेजारी आहे, मग ई टोकावर नाही आहे, ईला इथे घेऊ शकतो आपण, बरोबर, आणि सी शेजारी आहे, मग सीला इथे घेऊ शकतो, दोन्ही जवळजवळ झाले, बरोबर. उरलं कोण आता? ए बी, आता उरला कोण? फक्त बी. हा बी उरलेला एका जागेवर मांडून द्या, झालं, हा बी झाला. मग आता काय झालं? A B C D E पाचही जण बसले. प्रश्न काय म्हणते? ईचा शेजारी नाही तर एचे शेजारी कोण आहे म्हणते. एचे शेजारी, आता एच्या आजूबाजू कोण आहे? एक ई आहे आणि बी आहे. मग इथे बघा बी आणि ई ऑप्शन आहे. ठीक आहे, बघा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. आणि मी हे दोनच प्रश्न टाकतो. का टाकतो दोनच? कारण तुम्हा लोकांचा जर रिस्पॉन्स आला चांगला तर मी पुढे व्हिडिओ कंटिन्यू टाकणार. ठीक आहे, रिस्पॉन्स नसेल तर मग व्हिडिओ बनवून काही फायदा नाही आहे. अजून भरपूर गणितं आहे IBPSनं घेतलेले. ओके, धन्यवाद.